अहिल्यानगरमध्ये उसाच्या आगारात भातासह आल्याची शेती, ट्रेंड बदलतोय. अहिल्यानगरमधील अकोले तालुक्यातील प्रवरा खोऱ्यातील काळ्या कसदार जमिनीत आता विहीर व लिफ्टच्या पाण्यावर भात शेतीचा प्रयोग शेतकरी करू लागलेत. भात शेतीबरोबरच आता या पट्ट्यातील अनेक शेतकरी आल्याचे पीकही मोठ्या प्रमाणावर घेऊ लागले आहेत. अकोले तालुक्यातील प्रवरा पट्टा म्हणजेच चितळवेढे विठापासूनच कसदार प्रवरेचे पाणी सिंचनाद्वारे या जमिनीत खेळू लागले आणि या पट्ट्यात हरितक्रांती होऊ लागली. यामुळेच या क्षेत्रातील बहुतांशी शेतकरी सुरुवातीला ऊसाच्या लागवडीलाच प्राधान्य देऊ लागला. शेकडो टन ऊस कारखान्याला जाऊ लागला. मात्र गत दोन तीन वर्षात ऊसाला मिळणारा भाव, दिवसेंदिवस ऊस तोडणीसाठी पाहावी लागणारी वाट यामुळे प्रवरा पट्ट्यात ऊसाच्या लागवडीत घट झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. सध्या चितळवेढे विठा परिसरातील शेतकरी आपल्या ऊसाच्या मळ्यात आल्याची लागवड करत आहेत. त्यामुळे ऊसाच्या आगारात भात आणि आल्याची शेती होऊ लागली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल यात शंका नाही. परंतु साखर कारखान्यासमोर ऊसाचे मोठे संकट उभे राहणार हे वास्तव आहे. कारण या पट्ट्यातील ऊसाच्या क्षेत्रावरच उत्तरेतील अनेक कारखाने जिवंत आहेत. परंतु आता या कारखान्यांना घरघर लागणार हे देखील भयान वास्तव आहे.